विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचं आज मतदान होत आहे. 17 जागा सत्यशील शेरकर यांच्या बिनविरोध झालेल्या आहेत. 4 जागांसाठी मतदान होत आहे. आता वाजले 4:30, अर्धा तास बाकी आहे. मतदान सगळं एकतर्फी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शेरकरांचा हा विजय औपचारिक मानला जातो. शेरकर 17 जागा विजय करण्यामध्ये यशस्वी झाले, परंतु या स्वतःच्या गटामध्ये म्हणजे शिरोली गटामध्ये आणि OBC गटामध्ये निवडणुकीला सामोरं जावं लागलं. विघ्नहर कारखान्याची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा सिंहाचा वाटा उचलला तो शेतकरी संघटनेने. शेतकरी संघटना सुरुवातीला असं म्हणत होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये विघ्नहरची निवडणूक होणार, शेतकऱ्यांसाठी आम्ही लढत राहणार. मग नेमका तह काय झाला, त्यांनी तलवार मॅन का केली, पुढचं त्यांचं काय प्लॅन असेल, आपण जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे नेते अंबादासजी हांडे आहेत. हांडे साहेब, काय सांगाल तुम्ही? सुरुवातीला अगदी एकदम भीमगर्जना करत होते की आम्ही निवडणूक लढणार, आम्ही आमचं पॅनल भक्कमपणे उभं करणार, आम्हाला माजी आमदारांचा सपोर्ट आहे. नंतर मात्र सगळा सुगडा साफ झाला, तुम्ही त्यांना पाठिंबा दिला. काय तह झाला, तलवार मॅन का केली?
आपण पहिला प्रश्न केला लढणार, आम्ही लढणार हे काळ्या दगडावरचे रे खरं होतं. परंतु तुम्ही आता मग दुसरा प्रश्न केला की बा सुपडा साफ झाला. सुपडा साफ झालेला नाही आहे वाणीसाहेब. आम्ही जे आमचे 8-9 उमेदवार राहिले होते यांची विना 8 माघार घेतलेली आहे. कुठली शर्त किंवा 8 ही ठेवलेली नाही, कुठल्या प्रकारचा आम्ही तह केलेला नाही आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या प्रती बांधील आहोत. जो काय निर्णय आम्ही घेतलेला आहे हा आम्ही आमच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सदसद्विवेकबुद्धीने घेतलेला निर्णय आहे. त्याचं कारण की जे उमेदवार आमच्याकडं होते त्याच्यापैकी घोडेगाव गट हा बऱ्यापैकी माघारी झाला आणि जे राहिलेला गट होता तो पिंपळवंडी आणि ओतूर गट याच्यामध्ये उमेदवार राहिले होते आणि कॅटेगरीतले काही उमेदवार आमच्याकडं होते. परंतु पाठीमागच्या कालखंडामध्ये पाठीमागच्या वेळेस 5 वर्षापूर्वी निवडणूक झाली त्यावेळी आमच्याकडे 6 उमेदवार होते. 6 उमेदवार घेऊन लढलो आम्ही, परंतु तितका म्हणावासा असा प्रतिसाद मिळाला नाही. आणि आता जर आपण 11+ घेऊन न लढू, त्याच्या कमी जर माणसं घेऊन लढलो तर ठीक आहे, काट्याची टक्कर होईल किंवा काय होईल या बाबती वेगळ्या आल्या, परंतु आयतच विरोधकांना टीकेचं धनी होण्यापेक्षा पॅनल पूर्ण करताना आलं, पांगळे पॅनल घेऊन लढतात, ह्या टीकेचं धनी होण्यापेक्षा आम्ही आमच्या सत्सद्विवेकबुद्धीने जी माघार घेतलेली आहे. परंतु जे विद्यमान संचालक सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत होणार आहे 17 तारखेपासून, त्यांना मी आव्हान करतो की आपल्याकडे जे ऊस तोडणी प्रोग्राम जो आहे हा संपूर्णपणे ढासळलेला आहे. आजही आपण बघतो जिकडे तिकडे ऊस हा जळून चाललेला आहे. ज्याप्रमाणे सोमेश्वर कारखान्याने ज्या ऊसाची तोड एक महिना लेट झाली त्याला 100 रुपये अधिकचे दिले, ज्या ऊसाची तोड 2 महिने अधिकची झाली त्याला 200 रुपये आणि ज्या ऊसाची तोड 3 महिने लेट झाली त्याला 300 रुपये. ज्या पटीने अनुदान दिलेलं आहे त्या पटीचं अनुदान शेतकऱ्यांना विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने द्यावं. आणि दुसरा विषय असा आहे की हा जो कारखान्याचा होणारा खर्च होता निवडणुकीचा, हा आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून परिपूर्णतः प्रयत्न केलेले आहेत की बिनविरोध व्हावा, जेणेकरून कारखान्याचा सुद्धा 70-80 लाखाचा जो खर्च होणार होता हा वाचेल. परंतु काही अंशी अपयश आलं, हे विद्यमान संचालकांचं असेल किंवा जे उभे राहिलेत त्यांचं काय धोरण असेल तो त्यांचा विषय, परंतु ही निवडणूक बिनविरोध व्हावी. जे 2 उमेदवार उभे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मी परिपूर्णता माझ्या ताकदीने चर्चा करण्याचा हा प्रयत्न आटोकाट केलेला आहे. हे होत असताना उद्या हे संचालक मंडळ कार्यरत झाल्याच्या नंतर माझी पहिली मागणी या संचालक मंडळाकडे ही असणार आहे की आपण मार्च एंडिंग आलेला आहे, शेतकरी हा अत्यंत आर्थिकदृष्ट्या वाईट अवस्थेमध्ये सापडलेला आहे. शेतकऱ्यांना 3000 रुपयाची पहिली उचल ज्या दिवसापासून कारखाना चालू झाला तर आज 15 मार्चपर्यंत जे पेमेंट अदा करायचे हे अधिकचे 380 रुपये असतील, त्याप्रमाणे अदा करून 4-3 हजार रुपये पहिली उचल द्यावी. आणि दुसरा मुद्दा मागाशी सांगितल्याप्रमाणे सोमेश्वरच्या पटीमध्ये जो ऊसाचा प्रोग्राम तोडणी हा कारखान्याच्या केवळ गलथान कारभारामुळे लेट झालेला आहे, त्याच्या बाबतीमध्ये जसा तोडणी प्रोग्राम
आता तुम्ही म्हणताय गलथान कारभार आहे आणि तुम्ही त्यांना पाठिंबा दिला, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचा पण सहभाग आहे.
तोडणीचा तो गलथान कारभार झालेला आहे.
सगळं मान्य, पण शेरकरांच्या सगळ्या तुम्ही कृतीला पाठिंबा दिला, त्यांच्या पॅनलला पाठिंबा दिला, याचा अर्थ चुकीलाही पाठिंबाच आहे.
नाही, चुकीला पाठिंबा अजिबात नाही.
मग आता नैतिकतेचं काय?
नैतिक जो कारखान्याचा होणारा खर्च होता याचा भुर्दंड शेतकऱ्यांवरती पडणार होता,
आता नाहीतरी भुर्दंड पडलाच की.
पडला, पण त्याला आम्ही जबाबदार नाही ना.
आमची जबाबदारी नाही आहे ती, आम्ही त्यांना बिनविरोध दिलेली आहे.
म्हणजे खर्चाला संस्थेला भुर्दंड पडेल म्हणून तुम्ही बॅकफुटवर आले की आपल्याला जनमत पाठीशी नाही म्हणून थांबलात?
नाही, जनमत हे पाठीशी होतं आणि आहे, आजही आहे, जनमत पाठीशी नाही असं नाही आहे, परंतु माघार ही आम्ही आमच्या सत्सद्बुद्धीला स्मरून घेतलेली आहे. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्या संघटनेच्या माध्यमातून जी चर्चा झाली याचा आउटपुट आपल्याला काय मिळेल काय नाही, किंवा काय होईल, आपण टीकेचे धनी होऊ नयेत विरोधकांचे, ह्यांनी पैसे वायाला घातले, यांनी निवडणूक लादली, ह्या ठपका आपल्यावर नाही, ठपका येतोच ना.
लोकशाही आहे, टपक्याचा काय विषय?
तुमचं जर पॅनल पूर्ण नसेल तर ताम्रपट घेऊन आलेलं नाही ते.
अहो, इथं काय कोण ताम्रपट घेऊन आलेलं नाही, हे कारखाना काय शेरकरांच्या मालकीचा नाही. मुद्दा असा आहे, आपण निवडणुकीला सामोरं जातो, लोकशाही आहे.
लोकशाही आहे, निवडणुकीला सामोरं जातो, ताम्रपट कोणी घेऊन आलेले नाही. या गोष्टी सगळ्या बरोबर जरी असल्या तरी टीकेचं धनी होण्यापेक्षा, विरोधकांच्या टीकेचं धनी होण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या थोडं रोषाला सामोरं जावं लागलं तरी चालेल आपल्याला. ही सत्सद्बुद्धी आम्ही खरं तर जागी ठेवलेली आहे. तेव्हा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगतो की 3000 रुपयाची पहिली उचल कारखान्याने कारखाना चालू झाल्यापासून ते जे 15 मार्चपर्यंत पेमेंट होणार आहे ती 3000 रुपयाची उचल शेतकऱ्यांना द्यावी. आणि शेतकरी जो आज आर्थिक संकटात सापडलेला आहे, मार्च एंडिंग आलेला आहे, लोकांना सोसायट्या भरायच्यात, बँकेचे हप्ते भरायचे, त्यासाठी अधिकची मदत कशी करता येईल दूरदृष्टी ठेवून कारखान्याने शेतकऱ्यांप्रती भावना जाग्या ठेवून पेमेंट अदा करावं, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतोय.
शेरकरांचं तुमचा आज काय तह झालाय का काही?
अजिबात कुठल्याही प्रकारचा तह झालेला नाही. जात्यांनी सांगावा तह झाला असेल तर सतीश
नाही, तह म्हणजे भविष्यकाळासाठी काही गुंतवणूक
नाही, नाही, गुंतवणूक काय करता याच्यामध्ये? आता हा चालला हा क्षण खरा आहे. जर तरच्या गोष्टीवर कधी तह होत नाही. राजकारणात कोणी कोणचा शत्रू नाही, कोणी कोणचा मित्र नाही, परंतु ही शेतकऱ्यांची कामधेनू आहे. इथं राजकारण येता कामा नये. आमच्या बैठका झाल्या, बैठकातून बरेचसे चर्चा आणि ती मार्ग निघत गेले आणि शेवटची बैठक जी झाली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं बाबा आम्हाला मदत करा एवढ्या वेळेस, आणि आम्ही ती आमची सत्सद्बुद्धी जागी ठेवून शेतकऱ्यांच्या प्रती हा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मग इच्छुक आता निवडणूक लढवा, हे करा ते करा, सगळ्या भानगडी होत्या. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्हाला पैशाची सुद्धा काही अडचण नव्हती किंवा काहीच नव्हती, परंतु काही गोष्टींसाठी काही गोष्टी लादणं ह्या उचित ठरणार नव्हत्या.
सुरुवातीला अंबादासजी हांडे तुम्ही असं म्हणत होते की माजी आमदार अतुल बेनके यांचा पाठिंबा आहे, विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांचा पाठिंबा आहे, मग ही दोन्ही मंडळी बाजूला निघाली, तुम्ही एकटे पडले का?
नाही, एकटं पडल्याचा प्रश्नच नाही आहे ना. मी माझ्या सांगितलं, राजकारण कोणी कोणता शत्रू आणि मित्र नाही. त्यांचं काय झालं असेल ते त्यांचं त्यांना माहिती. आता अतुल शेटनी तेच सांगतो ना,
तुम्ही सांगायचे ना अतुल बेनकेंचा पाठिंबा, शरद सोनवणे यांचा पाठिंबा,
अतुल शेटनी तर जाहीर वाच्यता केली होती ना, निवडणूक कुठल्या परिस्थितीमध्ये लढवणारच, ही जी जाहीर वाच्यता केली होती. आणि पाठीमागच्या
त्यांनी युटर्न का घेतला असेल?
युटर्न काय घेतला असेल त्यांचं त्यांना माहिती, युटर्न काय घेतला. आणि पाठीमागच्या पंचवार्षिकला शरदांनी सुद्धा गर्जना केली होती निवडणूक लढवायची. आता त्यांचं राजकीय आखाडे काय असतील, आडाखे ते त्यांना माहिती आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत आता मी तर काही बोलू शकत नाही. यांना
विद्यमान संचालक मंडळाकडनं सत्तेच्या खुर्चीवर बसल्यावर शेतकरी संघटनेची शेतकऱ्यांसाठी काय मागणी आहे?
शेतकरी संघटनेची शेतकऱ्यांसाठी हीच मागणी आहे. मागाशी सांगितल्याप्रमाणे आज ऊसाचा तोडणी प्रोग्राम अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपल्या कारखान्याकडून रोख 3000 रुपयांनी पराग कारखान्याला ऊस जातोय. भाळवणीला 3000 रुपयांनी ऊस शेतकरी देतात. तेव्हा विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने पहिली उचल, अंतिम नाही, पहिली उचल ही मार्च एंडिंगच्या आत 3000 रुपयाप्रमाणे तोडलेल्या ऊसासह त्यांच्या खात्यावरती जमा करावी. आणि अंतिम दर, जो अंतिम दर द्यायचा आहे, हा अंतिम दर ज्यावेळेस जनरल मीटिंग होईल त्याच्यामध्ये संपूर्ण तेरीस ताळेबंद बघून, बॅलन्स शीट बघून शेतकऱ्यांना अधिकचा कसा देता येईल याच्या बाबतीमध्ये कमीत कमी 3500 रुपयाची मागणी ही आमची अंतिम राहणार आहे. कारण तो बाजारभाव देता येतोय आणि तिच्या पलीकडे बाजारभाव देता येईल, पण त्याच्या कमी बाजारभाव देता कामा नये. आता हा तोडणी प्रोग्राम चालला आहे, हा लवकरात लवकर शेतकऱ्यांचा ऊस तोडून न्यावा. उन्हाची तीव्रता अधिक वाढलेली आहे, त्याच्यामुळे साखर उतारा घटण्याची शक्यता आहे.
जर विघ्नहरने तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3000 रुपये पहिली उचल दिली नाही तर शेतकरी संघटनेची भूमिका काय राहील?
दिली नाही तर भूमिका आम्ही आमची स्पष्ट करू. त्यांना सत्तेवर तर येऊ द्या, 17 तारखेपासून कारभार सांभाळू द्या.
भूमिका स्पष्ट नाही.
भूमिका स्पष्ट होणार ना, 17 तारखेच्या नंतर जाणार त्यांच्याकडे, आम्ही चर्चा करणार. चर्चेतून मागे निघाला तर ठीक, नाही तर भूमिका त्याच दिवशी त्याच क्षणी त्याच जाहीर करू आमची. परंतु आमची लढण्याचीच ताकद आहे आणि शेतकरी संघटना ही लढण्यासाठीच आहे.
आपल्यासोबत होते शेतकरी संघटनेचे नेते अंबादासजी हांडे. विघ्नहर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमचं पॅनल उभं करणार आणि यशस्वीपणे विजयी करणार अशा प्रकारची त्यांनी भीष्म प्रतिज्ञा केलेली होती. त्यांना प्रतिसाद चांगला मिळत होता असंही ते सांगत होते. माजी आमदार अतुल बेनके, विद्यमान आमदार शरद सोनवणे यांचाही त्यांना पाठिंबा मिळतो असं ते सांगत होते. परंतु नंतर नंतर मात्र परिस्थिती बदलत गेली. शेवटच्या क्षणी शेतकरी संघटने शेतकऱ्यांना पाठिंबा दिला. ते म्हणतायत आमचं काही ठरलेलं नाही, कदाचित तसं असू शकतं. शेतकरी बांधवांसाठी ही शेतकरी संघटना अविरत लढत राहील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.